मोदी-फडणवीस शासन आल्यापासून सिंचन प्रकल्पांना गती, आमदार डॉ. संजय कुटे यांचे विधानसभेत विधान. केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सरकार आल्यापासून राज्यातील सिंचन प्रकल्पांना गती मिळाल्याचा ठाम दावा जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉ. संजय कुटे यांनी केला आहे. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये एका महत्त्वाच्या विषयावर बोलताना त्यांनी हे वक्तव्य केले. आमदार कुटे म्हणाले की, दोन हजार चौदा नंतर केंद्र आणि राज्यात जेव्हा विकासाभिमुख आणि शेतकरी हिताची भूमिका असलेले सरकार आले, तेव्हापासून दीर्घकाळ रखडलेले सिंचन प्रकल्प मार्गी लागले. विदर्भ, मराठवाडा यासारख्या दुष्काळग्रस्त भागांमध्ये या योजनांच्या माध्यमातून सिंचनाची कवच उभी राहत आहे. ते पुढे म्हणाले की, आतापर्यंतच्या सरकारनी शेतकऱ्यांच्या सिंचनाच्या प्रश्नाकडे केवळ घोषणांच्या पातळीवरच लक्ष दिले. मात्र आज केंद्र आणि राज्य शासन यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे जलयुक्त शिवार, सूक्ष्म सिंचन, मोठे सिंचन प्रकल्प तसेच जलसाठ्यांचे व्यवस्थापन या सर्व पातळ्यांवर भरीव काम सुरू आहे. आमदार कुटे यांनी त्यांच्या भाषणात विशेषतः बुलढाणा जिल्ह्यातील रखडलेले प्रकल्प, तलावांची साठवण क्षमता, कालव्यांची स्थिती याकडेही लक्ष वेधले. त्यांनी शासनाकडे या प्रकल्पांना त्वरित निधी देण्याची मागणी करताना हे प्रकल्प लवकर पूर्ण झाल्यास शेतकऱ्यांना खरीप, रब्बी पिकासाठी योग्य पाणी उपलब्ध करू उपलब्ध होईल असा विश्वास व्यक्त केला. सभागृहामध्ये काय म्हणाले जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे, पाहुयात.
आपण पाहतो अध्यक्ष महोदय की दोन हजार चौदा पूर्वी अध्यक्ष महोदय विविध क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये, मग तो सिंचन क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, या मेन सेक्टरमध्ये की जिथून रेव्हेन्यू जास्त जनरेट होतो अध्यक्ष महोदय आणि त्याचप्रमाणे रोजगाराची निर्मिती होते, पण या क्षेत्रांकडे दोन हजार चौदाच्या पूर्वी पाहिजे त्या प्रमाणात लक्ष दिले गेले नाही अध्यक्ष. कोरोनामध्ये जर आपण पाहिलं असेल अध्यक्ष महोदय, पूर्ण जगामध्ये अध्यक्ष महोदय जवळपास बंद होतं, पण त्याही वेळेस या देशाला अध्यक्ष महोदय कृषी क्षेत्रानं वाचवलेलं अध्यक्ष महोदय. आमचा शेतकरी शेतात होता अध्यक्ष महोदय. आमची खरेदी जर त्यावेळेस पाहिली अतिशय महाराष्ट्राची जर पाहिली तर त्यावेळेस कापसाची खरेदी हे पावसाळ्यामध्ये म्हणजे जुलै ऑगस्ट पर्यंत अध्यक्षमध्ये खरेदी करण्यात आली. कोरोनाचा पिरियड चालू असताना एक बंपर अशी खरेदी महाराष्ट्रात अध्यक्ष महोदय झाली. आणि मग शेतकरीच्या मालाच्या उत्पादनातून कोरोनाला फाईट करण्यासाठी भारत देश सक्षमतेने उभा राहिला अध्यक्ष महोदय. आणि त्यावेळेस जगाला सुद्धा अध्यक्ष महोदय आपल्या देशानं खाद्य पुरवण्याचं काम कोरोनामध्ये अध्यक्ष महोदय केलं. म्हणून हे शेती क्षेत्र असेल अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाचं. जीडीपी मध्ये किती?